नमस्कार मंडळी, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला उपवासासाठी एकदम खास आणि थंडगार गोड पदार्थ दाखवणार आहे, फ्रुट कस्टर्ड. पण यात खास काय माहीत आहे का? कस्टर्ड पावडरऐवजी मी यात साबुदाणा पीठ वापरले आहे. उपवासाच्या दिवशी पौष्टिक फळं आणि सुका मेवाने भरलेला हा डेझर्ट नक्की करून बघा. यासाठी माझ्या किचनमध्ये जायला हवे ना? चला तर मग वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी ही फळं घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही फळं घेऊ शकता. केळ, सफरचंद, डाळिंबाचे दाणे, ड्रायफ्रूट, साखर, वेलची पूड, साबुदाणा पावडर, अर्धा लिटर दूध. साबुदाण्याची पावडर ही साबुदाणा बारीक करून मी घेतलेली आहे. कस्टर्डऐवजी साबुदाण्याची पावडर घेतली. आता अर्धा लिटर दूध आपण गरम करायला ठेवू आणि तोपर्यंत फळं कापून घेऊ आणि हे साबुदाण्याच्या पावडरची स्लरी बनवून घेऊ. यासाठी साबुदाण्यामध्ये पाणी घालून याची स्लरी तयार करायची. तुम्ही दूधसुद्धा घालू शकता. अशा प्रकारे ही स्लरी तयार झाली. यासाठी मी साबुदाणा नुसता मिक्सरमध्ये वाटून त्याची पावडर करून घेतलेली आहे. दुधाला उकळी आली. आता यामध्ये ही स्लरी घालून घेऊ आणि सतत ढवळत राहा, नाहीतर साबुदाणा खाली चिटकू शकतो. साबुदाणा लवकर शिजतो. 5 मिनिटात साबुदाणा शिजून तयार होतो. आता यामध्ये आपण साखर घालून घेऊ. साखर तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. मी 2 टेबलस्पून साखर घातली आहे. थंड झाल्यावर आणि फळं घातल्यावर हे चांगलेच घट्ट होते, त्यासाठी एवढी कन्सिस्टन्सी पुरेशी आहे. जास्त आपण घट्ट करून घेतले तर फ्रीजमध्ये ठेवल्यावर नुसते फळं फळं दिसतात आणि दूध दिसतच नाही. त्यासाठी एवढी कन्सिस्टन्सी ठेवायलाच हवी. आता गॅसवरून उतरल्यावर परत थंड होणार, नंतर फ्रीजमध्ये ठेवणार, तेवढ्या वेळात तर एकदम घट्ट येऊन जातं हे दूध.
वेलची पूड घालून घेऊ. वेलची पूडनेसुद्धा या कस्टर्डला खूप छान चव येते. थंड होण्यासाठी भांडं गॅसवरून खाली घेतले. दूध कोमट करून घ्यायचं. गरम दुधामध्ये जर फळं घातली तर फुटण्याची शक्यता असते, त्यासाठी मी दूध थंड कोमट करून घेते. दूध कोमट झाल्यावर यामध्ये फळं घालायची. 1 कप केळं, 1 कप सफरचंद, 1 कप डाळिंबाचे दाणे. तुम्ही आवडीनुसार फळं घेऊ शकता. तुम्हाला जे फळ आवडत असेल ते तुम्ही नक्की घेऊन घाला. ड्रायफ्रूट्स, तुम्हाला ड्रायफ्रूट्स आवडत नसेल तर नाही घातले तरी चालेल, पण बेदाणा, काजू तोंडात आल्यावर खायला खूप छान वाटते. मित्रांनो, हा कस्टर्ड फ्रीजमध्ये ठेवून थंड करा. हा थंडगार आणि उपवासाला अगदी योग्य असा साबुदाणा फ्रूट कस्टर्ड तुम्हाला नक्की करून बघायचा आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून अशाच सोप्या उपवासाच्या रेसिपीसाठी मला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदी राहा.